हॅलो फ्रेंड्स, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Shiv learning classes YouTube चॅनलमध्ये. आज आपण 10वीच्या गणितासाठी जी महत्त्वाची 10 सूत्रे लागतात, ज्यामुळे आपण 10 ते 15 मार्क्स सहज मिळवू शकतो, असे 10 महत्त्वाचे फॉर्म्युला आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. बघा, पहिला फॉर्म्युला आहे ए प्लस बी ब्रॅकेटचा स्क्वेअर म्हणजेच वर्ग. तो त्याचा पूर्ण फॉर्म्युला काय आहे? A square plus 2ab plus b square, म्हणजेच एचा वर्ग अधिक 2ab अधिक बीचा वर्ग. त्यानंतर दुसरा फॉर्म्युला लगेच त्याच्यासारखाच कोणता, एक अधिकचा फॉर्म्युला आणि एक वजाचा फॉर्म्युला. जसं असं आपण पाठ केलं ना किंवा लक्षात ठेवलं, लक्षात ठेवायलाही सोपं जातं. आता बघा, ए वजा बी आणि ब्रॅकेटच्या स्क्वेअरमध्ये काय आहे? सेम फॉर्म्युला, फक्त वजाचं चिन्ह कुठं आहे, वजाचं साईन, सबस्ट्रॅक्शनचं साईन, प्लसचं साईन कुठं आहे हे लक्षात ठेवायचं. बघा, ए मायनस बी ब्रॅकेट स्क्वेअरमध्ये काय आहे? A square minus 2ab plus b square, right. बघा, दोन्हीमध्ये फरक काय आहे? सेम फॉर्म्युला, फक्त वरच्यामध्ये अधिकमध्ये प्लस 2ab minus आणि मायनसमध्ये मायनस 2ab, बाकी फॉर्म्युला ॲज it is, फक्त साईनचं चेंजेस आहेत, बरोबर. हे दोन फॉर्म्युला आपले महत्त्वाचे झाले. त्यानंतर असं सेम सेम जे फॉर्म्युला आहेत ना ते एकाखाली एक लिहून घ्या, त्याचा अभ्यास करा, आपोआप इझी होऊन जातं आपल्याला लर्न करायला आणि ते लक्षात ठेवायला, एक्झाममध्ये बी त्याचा उपयोग होतो. बघा, तिसरा फॉर्म्युला आहे एक्स प्लस ब्रॅकेटमध्ये एक्स प्लस ए आणि एक्स प्लस बी. आता तो फॉर्म्युला काय आहे? एक्स स्क्वेअर प्लस ब्रॅकेटमध्ये a plus b into x plus a b, right. X plus a x plus बीचा फॉर्म्युला. त्यानंतर सेम काय फॉर्म्युला आहे? जेव्हा मायनस मायनस असतं तेव्हा फॉर्म्युला काय असतो? ब्रॅकेटमध्ये x minus a into bracket x minus b, तेव्हा formula equal to x square minus bracket a plus b bracket complete into x plus a b हा फॉर्म्युला असतो. जेव्हा मायनसचा फॉर्म्युला विचारला जातो तेव्हा हा डिटेलमध्ये असा लिहायचा. बघा, दोन्हीचं कम्पॅरिझन कम्पॅरेटिव्हली स्टडी करा, फॉर्म्युला प्लस मायनसमध्ये पुन्हा पुन्हा सांगते मी. नंतरचा आहे ब्रॅकेटमध्ये p plus q square, same a plus बीचा स्क्वेअर आहे त्याप्रमाणेच पी प्लस क्यूचा स्क्वेअर प्लस आणि मायनस या दोन्ही स्टेपमध्ये दिलेला आहे. सेम आहे, फक्त लिहिताना काय लिहिलं, p square plus 2pq, तिथं आपण वरती लिहिलं होतं ए बी, तिथं तसंही लिहिलं 2ab किंवा 2pq plus q square असं लिहिलं तरी चालतं, किंवा p square plus q square plus 2pq अशा पद्धतीनेही तुम्ही लिहू शकता, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर p minus q square equal to काय आहे, फक्त मायनसमध्ये मायनस 2PQ आलेला आहे. ते तुम्ही P square minus 2PQ plus Q square असंही लिहू शकता, इथे काही प्रॉब्लेम नाही. बघा, कम्पॅरेटिव्हली आपण स्टडी केल्यामुळे आपल्याला प्लस कुठे मायनस कुठं द्यायचं आहे ते ऑटोमॅटिक आपल्याला समजून जातं. त्यानंतर फॉर्म्युला आहे A by A, sorry, 1 by A plus 1 by B equal to A plus B छेद ए इंटू बी. बघा, हा फॉर्म्युला खूप सोपा आहे, बऱ्याचदा विचारला जातो किंवा आपल्याला एक्झाम्पलमध्ये यूज करावा लागतो. A upon 1 upon A plus 1 upon B equal to त्यांचं क्रॉस मल्टिप्लिकेशन ए प्लस बी आणि into, sorry, divide by A into B. त्यानंतरचा फॉर्म्युला आहे ब्रॅकेटमध्ये x plus y plus z ब्रॅकेटचा square. तो फॉर्म्युला कसा लिहिणार? X square plus y square plus z square plus 2 into bracket x y plus y z plus z x अशा पद्धतीने लिहा. नंतरचे दोन्ही फॉर्म्युले एवढे इम्पॉर्टंट नाही, ते परीक्षेत विचारले जाऊ शकत नाही, त्यामुळे मी इथे मेन्शन नाही करते. त्याचा काही एवढा यूज पण होणार नाही एक्झाममध्ये. हे जेवढे फॉर्म्युले आहेत तेवढ्यांचाच तुम्ही अभ्यास करा. त्या चांगला अभ्यास केला तर चांगले मार्क नक्कीच मिळतील. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणखी आपण ज्या महत्त्वाचे काही इम्पॉर्टन्स गोष्टी आहेत ज्या परीक्षेमध्ये उपयोगी येतात त्या गोष्टी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की पाहूयात. आणि आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आपल्या चॅनलला करून ठेवा. Thank you.